शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज बुधवार, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून सुद्धा कापसाचे बाजारभाव काय चालू आहे ते सुद्धा अपडेट देतो. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पेपरला बातमी की दहा रुपये किलो कापसाला मजुरी देऊन सुद्धा काप म्हणजे वेचणीसाठी सुद्धा मजूर येणं नाही, म्हणजे खूप शेतकऱ्याचे हाल होताना दिसत आहे. तुमच्याकडे कापूस वेचणीला काय दर चालू आहे किंवा तुमची व्यथा काय, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, सुरुवात करतोय. एकदा तुम्हाला आपल्या राज्याशिवाय इतर राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे कापसाचे बाजारभाव पटापट सांगतो, बघा तुम्ही. कुबीर या ठिकाणी सात हजार दोनशे बासष्ट, भैसा या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास, सारंगपूर या ठिकाणी सात हजार दोनशे तीस, बोत या ठिकाणी सात हजार दोनशे ऐंशी, निर्मल या ठिकाणी सात हजार तीनशे पन्नास, धर्मपूर या ठिकाणी सात हजार एकशे ऐंशी, गोलपल्ली या ठिकाणी सात हजार एकशे ऐंशी, गंगाधारा या ठिकाणी सात हजार दोनशे ऐंशी, गोपाळकरा ओपेत या ठिकाणी सात हजार त्रेचाळीस, लुकशेतील पेठ या ठिकाणी सात हजार दोनशे एक्क्याऐंशी, बिजापूर या ठिकाणी सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, तालिकोट या ठिकाणी सात हजार पंच्याण्णव, रायचूर या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास, सिंधनूर या ठिकाणी सात हजार रुपये, वांकानेर या ठिकाणी सात हजार ऐंशी रुपये. त्याचबरोबर आपल्या राज्याचा विचार केला तर पुलगाव सात हजार एकाहत्तर, वरोरा शेगाव सात हजार पन्नास रुपये, वर्धा सात हजार दोनशे पंचवीस रुपये, हिंगणघाट सात हजार पंच्याण्णव रुपये, उमरेड सहा हजार सहाशे रुपये, समुद्रपूर मात्र थोडे भाव वाढून आहे या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार आठशे सहासष्टपर्यंत घेतला. भद्रावती या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास, किनवट या ठिकाणी सहा हजार पाचशे, सावनेर या ठिकाणी सहा हजार सातशे पन्नास, नंदुरबार या ठिकाणी सात हजार सत्तर रुपये, अमरावती या ठिकाणी सात हजार पन्नास रुपये, बीड या ठिकाणी खाजगी बाजारात सात हजार दोनशे, यवतमाळ खाजगी बाजारात सहा हजार आठशे. आता बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आजचे बुधवारचे बाजारभाव असे चालू आहे मित्रांनो, सहा हजार सातशे, सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे, शंभर रुपयाचा फरक इकडे तिकडे. कापूस भाव म्हणजे कापसाची क्वालिटी बघून भाव घेतल्या जात आहे. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, तसेच काय व्यथा आहे, तुमची कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तेवढ्यासाठी इतकंच, धन्यवाद. त्याचबरोबर एक अजून एक अपडेट एक देतो की काल रब्बी अनुदान वाटप भरपूर ठिकाणी झालेले आहे. तुम्हाला पैसे आले की नाही आले ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे त्या संदर्भात माहिती घेऊन पुढचा व्हिडिओ बनवतो. धन्यवाद.